नमस्कार मंडळी, मी शुभदा. Shivswami ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी असा एक पारंपरिक खजिना घेऊन आलेली आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, हे व्हिडिओ, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आषाढ महिना आहे, वारीचे दिवस आहे, पुढं एकादशी आलेली आहे. तर ज्या ओव्या जात्यावरच्या ओव्या असतील किंवा लग्नामध्ये आपण आपल्या आई, मावशी, काकू यांच्या तोंडून ऐकलेले असतील आणि मी सुद्धा हा खजिना माझी आई, माझी आजी यांच्याकडनंच घेतलेला आहे. तेव्हा सुरुवात करूया. सकाळी उठून मुख पाहते मी गाईचं, मुख पाहते मी गाईचं, माझ्या अंगणात झाड तुळशाबाईचं, माझ्या अंगणात झाड तुळशाबाईचं. तुळशे ग बाई नको हिंडू जंगलात, नको हिंडू जंगलात, चाल माझ्या संग जागा देते अंगणात, चाल माझ्या संग जागा देते अंगणात. सकाळी उठून मुख पाहते मी गाईचं, मुख पाहते मी गाईचं, माझ्या अंगणात झाड तुळशाबाईचं, माझ्या अंगणात झाड तुळशाबाईचं. तुळसे ग बाई पाला वारी आणि गेला, पाला वारी आणि गेला, विठ्ठल देवानी आवडीनी गोळा केला, विठ्ठल देवानी आवडीनी गोळा केला. सकाळी उठून मुख पाहते मी गाईचं, मुख पाहते मी गाईचं, माझ्या अंगणात झाड तुळशाबाईचं, माझ्या अंगणात झाड तुळशाबाईचं. तुळसे ग बाई तू तर वाळून झाली कोळ, तू तर वाळून झाली कोळ, विठ्ठल देवानी तुझी कंठी केली माळ, विठ्ठल देवानी तुझी कंठी केली माळ. सकाळी उठून मुख पाहते मी गाईच, मुख पाहते मी गाईच. माझ्या अंगणात झाड तुळशाबाईच, माझ्या अंगणात झाड तुळशाबाईच. तुळसे ग बाई तुझ्या वाळून झाल्या काड्या, तुझ्या वाळून झाल्या काड्या. विठ्ठल देवानी तुझ्या भरून नेल्या गाड्या, विठ्ठल देवानी तुझ्या भरून नेल्या गाड्या. सकाळी उठून मुख पाहते मी गाईच, मुख पाहते मी गाईच. माझ्या अंगणात झाड तुळशाबाईच, माझ्या अंगणात झाड तुळशाबाईच. तुळसे ग बाई तू तर वाळून झाली कोक, तू तर वाळून झाली कोक. विठ्ठल देवानी तुझी भरून नेली राख, विठ्ठल देवानी तुझी भरून नेली राख. सकाळी उठून मुख पाहते मी गाईच, मुख पाहते मी गाईच. माझ्या अंगणात झाड तुळशाबाईच, माझ्या अंगणात झाड तुळशाबाईच. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझा व्हिडिओ शेअर करा.